सात मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास शिरपूर शहर पोलीस स्टेशन मार्फत जागतिक महिला दिनाच्या पार्श्वभूमीवर जनजागृती रॅलीचे आयोजन करण्यात आले. सदर रॅली ही दुपारी दोन वाजेच्या सुमारास पोलीस स्टेशनच्या आवारातून सुरू झाली. रॅलीमध्ये स्थानिक अंगणवाडी सेविका, शिरपूर पोलीस ठाण्याच्या महिला कर्मचारी यांनी सहभाग घेतला. रॅलीच्या माध्यमातून बेटी बचाव बेटी पढाव, महिलांच्या हक्काचा जाणीव आणि समानतेचे महत्त्व याबद्दल जागरूकता वाढविण्याचा प्रयत्न करण्यात आला. रॅलीमध्ये बे बेटी बचाव बेटी पढाव, महिलांची सुरक्षा यासारख्या संदेशांनी सजलेल्या बॅनरने महिला सहभागी झाल्या होत्या. पोलीस ठाण्याच्या आवारातून रॅली सुरू झाल्यावर रॅली शिरपूर शहरातील विविध मार्गावर फिरली. रॅलीमधील सहभागी महिलांनी उत्साही स्वरात घोषणा दिल्या. रॅलीने शिरपूर येथे महिलांच्या सामर्थ्याबद्दल प्रचंड उत्साह निर्माण केला. या रॅलीच्या माध्यमातून शिरपूरमध्ये महिला समाजात जागरूकता निर्माण होईल. या रॅलीमध्ये शहर पोलीस ठाण्याच्या महिला पोलीस स्वाती शाह, पूजा सारसर यांच्यासह अंगणवाडी सेविका, मदतनीस सहभागी झाले. Majha Khandesh News bureau, Shirpur.